काय करते तू? बर, तू गळ्यामध्ये काय घातले? हे काय घातले? छान आहे. आणि हे काय घातले हे हातामध्ये? काय आहे? ब्रेसलेट आहे? कोणाचं आहे ते? वाव, इकडे ये, बघू. आली. हम्म. दीदी कुठे आहे ग? दीदी, दीदी कुठे आहे? दीदी कुठे स्कूलला गेली? तुला नाही घेऊन गेली? तुला नाही घेऊन गेली दीदी? दीदी तुला नाही घेऊन गेली? हम्म? इकडे ये ना, इकडे ये ना. हा बॉल कोणाचा आहे? बॉल कोणाचा आहे हा? बॉल कोणाचा आहे हा? कोणाचा आहे? काय करते तू? बोल ना, बोल बोल.